बाय.
बाय प्लॅन कर दे.
हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर लग्न झालं, प्रियाची क्लासची मीटिंग झाली आणि आता मी आज जाणार आहे संध्याकाळी मुंबईला. तर प्रियाला भेटण्यासाठी म्हणून दुपारी गेले होते आणि तिला जे फ्रूट्स पण काही घेऊन द्यायचे होते ते घेऊन दिले.
चला पिलू, करा अभ्यास. हा.
आणि संध्याकाळी आनंदी पहा इतकं खेळत होती ना, तिचा मूड आलेला होता आणि खूप खेळत होती.
म्हातारी आजीबाई लगेच थकून चालली.
आणि खेळत असतानाच तिने पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे.
आनंदी डान्स कर बरं आनंदी.
इतकं छान वाटलं ना की खूपच. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर आम्ही इकडे स्वयंपाक करत होतो आणि करत असतानाच आनंदी इतकं खेळत होती ना की खूपच. प्रियाला देण्यासाठी मुरमुऱ्याचा चिवडा आणि शंकरपाळे केले होते आणि आमच्यासाठी पुरी भाजी केलेली होती.
अरे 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 म्हातारी बाई.
तर पहा आनंदी किती छान खेळत आहे ते.
उभा टाका, उभा टाका, उभा टाका. हा डान्स करा.
राजा उभा राहिला,
राजा उभं राहिला.
आम्ही नाही पाहिला.
आनंदी उभी राहिली, आम्ही नाही पाहिली. आनंदी उभा राहिली, आम्ही नाही पाहिली, आम्ही नाही पाहिली. डोल मैना डोल ग.
विठ्ठल विठ्ठल करा. चिव चिव ये चारा खा पाणी पे.
कर बरं. आहा, चिव चिव ये चारा खा पाणी पे. भूर उडून जातोस मग, मग मार खातोस मग. जे बाप्पा कसं करत अहो ददरंग ददरंग ददरंग.
बाई जे कशी करतेस का साऊ? जे कशी करते? जे कर बर जे जे.
जे
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
माया
अगो माय, आहा एक पाऊल टाकला. आहा. उई.
हा चल, हा चल, चल आत्याला चल. हा आत्या, हा आत्या, हा चल, हा चल, हा चल.
पाऊल टाकायला बाई भारीच्या भारी.
ये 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 ये
टाकल्यावर चलते दुसरा किती पण मोठं पाय केलं. हा जा आत्याकड, आत्याकड जा.
ये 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 पिलू ये ये. सरस्वती तुका थोडं सरक ना.
चला.
आहा. वा वा, बर्थडेला स्टेटस ठेवलेलं सार्थक झालं आनंदी. ये ग माय, ये ग माय, ये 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 ग बाई, ये ग बाई, ये ग बाई.
हा जा, पाय पाय कर, पाय पाय कर.
पडली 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 पडली.
जा पाय पाय कर जा.
पाय पाय कर बाय.
तिच्या तालानं उभा टाकते.
हा
पाय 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 कर बाय. पाय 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 पाय. इकडे येऊ का इकडे पाय लांब करायला होते ना.
असं नखरा करते.
पहिलं पाऊल टाकलं ग माय आनंदीनं. होय आनंदी? हे पिलू, आ आ फ्लाइंग किस दे ना. हे बघ, हे बघ आनंदी, हे बघ, बघ की. ए बाळा, लय लय काव दिलंय.
हा.
हे बघ, हे बघ आनंदी. ए पिलू, लय लय काव दिलंय.
बाय चुप कर का आत्याला चुप कर, चुप करा.
चुप. लय
भांडण कर.
आत्या
लय लय काव दिलाय आनंदीनं, लय कट्टाळा कट्टाळा आलाय.
का काव दिला म्हणा बाई, काव काव दिला, काव काव दिला. या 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 इकडं या, ये आये आये ग आये.
लय काव दिलाय, लय काव दिलाय.
आत्याला भांड ग बाई, भांडण करा त्याला साळू
साळला उभा टाकायचा स्नान लागल्यावर लय.
आनंद.
तर पाहिलं असेल तुम्ही तिनं किती खेळत होते ते. आम्हाला इतकं हसवलं ना, खूप खूप हसवलं. सगळे काही ॲक्शन ती जेव्हाच्या तेव्हा करून दाखवत होती. आजकालची मुलं खूपच हुशार होत आहेत. मला जायचं होतं म्हणून मी बॅग भरत होते आणि तेव्हाच तिने इतकं खेळत होती ना, मी बॅग भरायचं सोडून दिलं आणि तिचाच व्हिडिओ करत बसले. त्याच्यामुळे नंतर थोडीशी घाई पण झाली जेवण वगैरे करण्यासाठी. पण खरंच आज आनंदीनं खूप आनंद दिला नावाप्रमाणेच आणि खूप हसवलं पण.
तुका पुऱ्या लाटायला, तुकाची पुरी बघूत आपण. हा
हा पीठ लाव की त्याला, कोरडं कोरडं पीठ लाव, कोरडं पीठ लाव, कोरडं पीठ लावायचं असते त्याला.
कशा करतो बरं आता तुका पुऱ्या बघत आपण. हा गोल गोल लाटायची तुका.
हा पलट आता, गोल कर त्याला हातानं. इकडे टाक. हा आणि पलट.
वाव, तुकाची पोळी भारी आली की तुका. शेफ म्हणतोस की काय रे?
पलट. आता अशी अशी. हा हा आणि लाट, आणि लाट. अशी लाट आता, अशी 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 लाट. हा लाट अशी. बस
लय लय काव दिलं ह्या पोरीनं, लय लय काव दिलंय, काव काव दिलाय.
भांडे आत्याला भांडे, आत्याला भांडे.
आनंदी भांडती.
बस.
आहा, तुझ्या बाप्पाचं का?
हे नाही आता करणार, भाजी करायची बस.
करा करा करा, विठ्ठल विठ्ठल कर आनंद, विठ्ठल विठ्ठल कर. आहा, आनंदी विठ्ठल विठ्ठल करते.
चुचू करता बाय, चुचू कर,
जय बाप्पा कसं केलीस तू आनंदी?
जे कर बाय ताऊ जे.
जय बाप्पा कसं केली एका हाताने? जय बाप्पा. चुप कसं करते माई?
राहू दे रे, चुप कर बाय त्याला.
चुप कर, चुप
हा इकडे बघ.
कसं करते माई चुप? ओई डोल मैना डोल कर ग, डोल मैना कर, डोल मैना डोल ग, डोल मैना डोल ग.
हे बस झाले एवढे.
हुशार आहे खूपच आनंदी पिलू, खूप हुशार आहे.
वास जरा जाऊ द्या.
हा दाजी, दादा पण हुशार आहे, पोळ्या करते की नाही?
भाजी कर आम्ही.
मी दादा पुऱ्या करतो का?
येस बॉस.
कुठे आहे दादा? दादा कुठे आहे?
इथं झाकून ठेवा, मी पुन्हा लाटून.
हा
सगळ्याची घाई एकच होणार आहे.
हे बस कर, हे बस बस कर.
नाही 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 नाही, डोल मैना डोल ग.
हा हा तुझ्या मामाची होय.
मामाला.
तू कुठे गेलीस मग? जे कसं केलं, जे कसं केलं तू? हो, जे कसा केला, जे कसा केलीस तू? हं? नको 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 नको. नको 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 नको.
कुणालाही सांगायचं नसतं तसं.
नको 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 नको. चेंबलं नाक.
ब्लँकेट दे बाय, बाय ब्लँकेट दे.
बाय. ओय, bye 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 bye. ओय, पडली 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 पडली. बाय पिलू.
मग चालू मग.
ओय दादाला. ओय.
लेकराच्या डोक्यात.
Bye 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 Anandi, bye bye कर पिलू.
Bye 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 bye.
bye कर. थांब तुझ्या. Bye bye bye. ए
दादा.
Bye bye.
Bye bye Anandi. तिकडे बघ.
आता फिरून आल्यावर.
असं अजून चालत.
तर आता आम्ही इथं निघालेले आहोत रेल्वे स्टेशनला. 10:20ची ट्रेन होती, त्याच्यामुळे आम्ही निघालात. आणि यावेळेस माझी बहीण पण येत आहे. घरचाच ॲटो असल्यामुळे पप्पा सोडायला येतात. तर तिनं म्हटली चल मी घरी तर काय करू, तुझ्यासोबत येते. आणि येते वेळेस तर पप्पा आहेत सोबत, त्याच्यामुळे ती पण आली होती स्टेशनपर्यंत. मग छान वाटलं तिनं आल्यामुळे. आणि असतं की बहिणी बहिणीचं, चल मी पण येते, आता घरी तर काय करणार आहे. मग आम्ही दोघीजण निघालात आणि भक्ती पण होती सोबत, तर छान वाटलं तिनं असल्यामुळे, एकटं एकटं वाटलं नाही जाते वेळेस.
भक्ती, किती दिवसाला आलीस तू?
खूप दिवसानंतर.
खूप दिवसानंतर. कसं झाले उन्हानं कसं दिसायले लाईट. हो हो.
रेल्वेमध्ये जाऊन बसायचं.
हा, रेल्वे इथूनच निघालेली आहे ना.
हाय का रेल्वे?
ठीक आहे, समोर. छान वाटायला भक्ती.
नीट चल ना, तिकडं तिकडं वाकडं कसं चाललीस?
नाही, येस बघत नाही, येस वस. कुठं बघायली भक्ती?
बाय म्हण की.
बाय.
लगेच लॉकमध्ये गेला होता, लॉक लावलं होतं म्हणतं ब्राईटनेसचं. मी मला नव्हतं लावायला. एक नंबरची नाटकं केली. लय आगाव झाले. मीच बरं हसते, तिला ऍक्टिंग सापडली. हा, तुला तर उठल्यापासून करायला तिने तशी काय बघते.
लय भांडायला लागली बाई आता कुणाचं शिकले की कुणाचं नाही.
अगं अभय, तू कधी भेटला असेल प्रियाला?
घरी आलती की.
हा,
घरी आली होती तेव्हा.
तेव्हा. आता उद्या बघते, अजून भेटते है ना बघते. नाही तर नाही, मुंबईला येतेस मग. अचानक सरप्राईज का करा द्यायला? काय येते सगळं काकाला द्यायला? इतके घाबरून जातेस. यायचं एकदा भैयाच्या 10वीच्या सुट्ट्या लागल्या की नाही, मग यायचं.
नाही, इंजिन लागायचं टेन्शन घेऊ नको. नको, तिकडं लय गर्दी आहे.
गर्दी आहे, गर्दी आहे. बाय मग बघते. बाय बाय करायचं की हाताला. Bye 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 कर. बाय.
तर आता इथं सकाळ झालेली आहे आणि आम्ही मुंबईच्या थोडंसं जवळजवळ आलेले होतो, म्हणजेच ठाण्याच्या जवळपास आलेले होतो. तिथून आणखीन आम्हाला 1.5 तास लागणार होता. तर सकाळचं सुंदर असं दृश्य खिडकीतून पाहायला खूप छान वाटत होतं. तर ते आबाईंना नंतर थोडंसं व्हिडिओ घेतलेला आहे आणि आम्ही आता जवळपास अर्ध्या तासानंतर मुंबईमध्ये पोहोचू, म्हणजेच दादरला. तर चला, मी आता तुमच्याशी नंतर बोलते. तर आम्ही दादरला उतरून बेस्ट बसने आम्ही वरळीला जाणार आहोत. आता इथपर्यंतचा प्रवास तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत वरळीला. चला तर मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबर समोरची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे मी बनवलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्ही पाहू शकाल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.